नेमका हा रोग कुठला सरासरी पिल्लांना शेळ्यांना सर्दीला होतं, सर्दी होते बघा. तर नाकाला शंभूड येणं किंवा अजून काय काय होतं, याचं काही कारणं म्हणजे काय काय सर्दी कशामुळे होते नेमकी? तर वातावरणामध्ये जर बदल झाला किंवा ओलावा असेल आणि किंवा पावसाची जी वैशाड असेल किंवा शेळ्या पावसात भिजल्या असतील तर त्यामुळे पण सर्दी होते. आणि अचानक उन्हाळ्यात पण सर्दी होते बघा. माझ्या शेळीला सर्दी झालेली, काय झालेली त्याचं कारण मी पहिले सांगतो की पाण्यामध्ये बदल झालेला आहे. पाणी दुसऱ्या ठिकाणी पाणी पिल्या शेळ्या, दुसऱ्या विहिरीचं पाणी, जे घरचं रेग्युलर पाणी पितात ते पाण्याच्या व्यतिरिक्त दुसरे पाणी पिलं, त्यामुळे तिला सर्दी झाली. हे एक मेन कारण असू शकतं सर्दीचं. आणि अजून म्हणजे आपण जे गोठा झाडतो धुळीपासून पण सर्दी होऊ शकते. आणि धुरापासून जो धूर करतो आपण एखाद्या वेळेस शेळ्यांसाठी, तर त्यापासून पण सर सर्दी होते. <coughs> आणि ते आपण काय करतो झाडाच्या वेळेस शेडमध्ये जे माती उडते ना, तर त्यामुळं पण इन्फेक्शन होतं आणि सर्दी होते. तर या सर्दीला जर दुर्लक्ष केलं समजा आपण, आता नाकाला शेंबूड येणं, सर्दी होणं हे नॉर्मल गोष्टी आहे, सर्दी ताप ह्या नॉर्मल गोष्टी असतात. म्हणून जर आपण दुर्लक्ष जर केलं याचा परिणाम डायरेक्ट खूप म्हणजे भयंकर होऊ शकतो. सर्दी जर आपण नॉर्मल असले, आपण तिच्यावर जर इलाज केलाच नाही, तिला गोळ्या बाटल्या प्राथमिक उपचार किंवा मेडिसिनमधून उपचार नाही केला तर या सर्दीचं तापाचं रूपांतर निमोनियामध्ये होतं डायरेक्ट. आणि निमोनियामध्ये कधी झालं तर तिथं मात्र आपलं खूप अवघड परिस्थिती होऊन जाते आणि विलाज करता करता नाकी नऊ येऊन जातात. तर याकडं दुर्लक्ष अजिबात करायचं नाही, नॉर्मल गोष्टीकडं दुर्लक्ष करायचंच नसतं, कारण ही नॉर्मल गोष्टच वाढत वाढत खूप मोठी गोष्ट बनू शकते. कारण याचा पुढचा रोग म्हणजे हाच निमोनिया यालाच म्हणतात. कारण निमोनिया जर कधी नसेल समजा सर्दीनं जर उग्र रूप धारण केलं समजा, अति जास्त सर्दी झाली, आपण तिच्याकडं लक्षच नाही दिलं सर्दीकडं, तर खूप जास्त प्रमाणात निमोनिया होतो. आता या निमोनियामध्ये दोन प्रकार असतात बघा. आता हे कुठले आहेत तर एक समजा नॅचरल तुम्हाला सांगितलं समजा धुळीनं होणं किंवा पाणी बदलल्यामुळं होऊ शकतो सर्दी, तर त्यापासून पण स सर्दीपासून निमोनियामध्ये रूपांतर होऊ शकतं. आता नॉर्मल आजार कशानं पण होऊ शकतात बरं का, समजा जीवाणू, विषाणू आणि संसर्गजन्य म्हणजे दुसऱ्याच्या शेळीच्या दुसऱ्या संस संपर्कात गेली समजा शेळी, तर त्यामुळे पण सर्दी होऊ शकते. आणि त्या आणि आपण त्याला काही इलाज करत नसतो, एखाद्या वेळेस आपण दुर्लक्ष करतो. तर दुर्लक्ष न करता त्याच्यावर ताबडतोब इलाज केलाच पाहिजे. प्राथमिक उपचार जे असेल ते आपल्याकडं किंवा मेडिसिन गोळ्या बाटल्या तर पाहिजेच.
आणि जर निमोनिया झाला तर आपल्याला त्याला इंजेक्शनशिवाय पर्याय नसतो. याच्या दोन्ही कारणं आता सांगतो बघा. या दोन्हीमधला फरक ओळखायचा कसा, तर त्याचं सोपं साधं सांगतो. ताप बघायचा, सर्दी नॉर्मल आहे का? तर या सर्दीला जर तुम्हाला जर समजा सरासरी ताप येत नाही, नॉर्मल सर्दीला, साध्या सर्दीला ताप येत नसतो. जर सर्दीपासून जर वाढत गेली तर ताप तयार होतो, नॉर्मल ताप येणं, मग त्यापासून श शेळी थोडी कमजोर किंवा चारा न खाणे अशा गोष्टी होत असतात. जर या नॉर्मल यानं जर निमोनिया जवळ गेलेला असेल तर सरासरी ताप दिसत नसतो, एकशे तीनपर्यंत जाईल. पण संसर्गजन्य झाला असेल किंवा विषाणू झाला किंवा स जीवाणू जर झाला तर निमोनिया झाला समजून घ्यायचं. तुम्हाला जर वाटत असेल समजा जर पी पी आर झाला किंवा लक्षण दिसत आहेत आपल्याला तर ताबडतोब आपण त्यावर इलाज करायला पाहिजे. तर नॉर्मल म्हणजे नॉर्मल म्हणून चालायचंच नसतं त्याला, आपण नॉर्मल हेच नाही करायचं. कोणताच आजार हा नॉर्मल नसतो. आता फक्त बोलायला फक्त नॉर्मल असतो, कारण आपण एवढा जर शेळी पालनावर खर्च करतो आहे तर तिच्या आजारावर पण आपलं लक्ष ठेवणं हे प्रथम कर्तव्य असतं. तर ताप बघितली की तुम्हाला आपोआप कळतं. तापमापी आपल्या जर आपल्या शेळ्यांकडे जर शेळ्यांजवळ आपण जर एक डे टेम्परेचर आपल्याजवळ पाहिजेच. आपल्या गोठ्यात शेळीपालन करतो म्हणल्यावर मेडिसिन, टेम्परेचर मीटर हे असायलाच हवं. कारण आपल्याला मग केव्हा पण जर आपल्याला वाटलं की शेळी ही थोडी आता स्वस्थ आहे, चारा खात नाही आहे किंवा शांत उभी आहे, तर आपल्याला लगेच ताप चेक करता आला पाहिजे. कारण आपण डॉक्टरच्या भरोश्यावर न बसता आपण स्वतः जर काही गोष्टी करायला शिकलो तर आपलंच त्यामध्ये फायदा असतो आणि आपल्याला अनुभवसुद्धा येत असतो. कारण टेम्परेचर मीटर हे अर्ध डॉक्टर आहे बघा. तुम्हाला बाहेर जायचं गरज नाही. तुम्ही जर ताप बघितली, तुम्हाला ताप कळाली तर भरपूर गोष्टी झाल्या. तर यामध्ये एवढा ताप आहे की ताप जर नॉर्मल असेल, आपला गावठी इलाज केला करायचं, सध्या गोळ्या चारायच्या. जर नॉर्मल ताप असेल एकशे तीन, एकशे दोन, एकशे चारच्या आत जर ताप असला तर नॉर्मल इलाज करायचे, गोळ्या आणायच्या. आणि जास्त जर असेल समजा ताप एकशे चारच्या पुढं एकशे पाच, सहा, सात असेल तर मग इंजेक्शनशिवाय पर्याय नसतो. शेळी खूप खराब झालेली असते, चारा खात नसते, पाणी पित नसते आणि शांत एका ठिकाणी उभी राहत असते. निमोनिया झाल्यानंतर पिल्लू दूध पित नसतं, शेळी चारासुद्धा खात नाही आणि निमोनिया हा त्याच्या फुफ्साला बाधित करणारा रोग असतो. डायरेक्ट फुफ्सावर अटॅक करतो आणि त्याचे फेफडे शोषण करतो. मग शेळीचे पिल्ले एका ठिकाणी उभे राहतात किंवा शेळीसुद्धा एका ठिकाणी उभी राहते. शेळी चारा खात नसते, खराब होत जाते, अशी ला हाडं दिसतात तिच्या, फासोळ्या फासोळ्या दिसत चालतात. पातळ शंपूट जो राहतो ना त्याचा पुन्हा घट्ट होते, तर सर्दीनं पातळचं घट्ट होतं, परत तिला श्वसनाला प्रॉब्लेम होतो आणि मग सगळं नाक बंद झाल्यामुळे ती ड डासते आणि एका ठिकाणी उभं राहते. त्याची ताप पण वाढत चालते, कमी जास्त होत चालते. आणि अजून एक डोळ्याला पाणी येतं, चिपडं येणं, असे बरेचसे प्रश्न तिच्या शरीरात प्रॉब्लेम्स आणि उद्भवत असतात रोग. तर.
बघा त्याला प्राथमिक इलाज म्हणजे आपण बघा मोहरीचं तेल द्यायचं, म्हणजे त्या तेलामध्ये एक थोडा लसणाच्या पाकळ्या ज्या राहत्या चार पाच पाकळ्या टाकायच्या आणि पन्नास ग्रॅम तेलामध्ये मोहरीच तेलामध्ये ते पाकळ्या टाकून शंभर ग्रॅम बी दिलं चालतं, पन्नास दिलं चालतं, कमी जास्त झालं तर काही हरकत नसते. तर त्यालाच नाही पाकळ्या टाकायच्या आणि त्यामध्ये दहा ग्रॅम ओवा टाकायचा आणि ते चांगलं कडवायचं, मस्त गरम कडाक झाला पाहिजे, एकदम कडक उकळ्या फुटल्या पाहिजे. नंतर ते थंड करून थोडं थोडं द्यायचं, नाहीतर गरम द्याल आणि चटके बसाल बकरीचे शेळी तोंडाला चा चटके बसतील, उगाच पुन्हा नाक हुसत्या व्हायच्या, दुसरा लफडा व्हायचा. तर थोडं सांभाळून टाकायचं, पाजायचं थोडं थोडं थंड झाल्यावर, नॉर्मल कोमट झाल्यावर जरी दिलंच चालतं, कारण ते एक औषध आहे बघा, गावठी इलाज ताबडतोब आपल्याला जर मेडिसिन आणायचं किंवा जर लांब असेल, दूर असेल, जर आपल्याकडं उपलब्ध नसेल तर आपण गावठी इलाज करायला काही हरकत नसते. आपल्याला सर्व माहिती पाहिजे गावठी इलाज कशानं काय होतं, कोणते चांगले असतात. तर असं थोडं थोडं पाजायचं आणि पिल्लांना पाच पाच ग्रॅम, शेळ्यांना दहा दहा ग्रॅम जरी पाजलं तर चालतं. प्राथमिक सर्दीला हा इलाज कंट्रोलमध्ये आणू शकतो बरं का. पण जर अति जास्त झाली तर तुम्हाला डॉक्टरचा सल्ला घ्यावाच लागणार आहे, कारण घरगुती उपचार त्यावर काम करत नसतात. ते जास्त सर्दी झाल्यावर किंवा निमोनिया झाल्यावर घरगुती उपायाच्या भरोश्यावर बसायचं नाही अजिबात. फक्त नॉर्मल असेल किंवा ताबडतोब आज झाली सर्दी तर आजच आपण तिच्यावर जर आपले गावठी इलाज किंवा प्राथमिक इलाज केले नॉर्मल तर चालतं आहे. पण मग अति जास्त चार पाच दिवस सलग आपल्या शरीर सर्दी आहे, ताप आहे तर आपल्या डॉक्टरची सल्ला घ्यावीच लागणार, डॉक्टरच्या सहाय्यानेच आपल्याला मेडिसिन घ्यावे लागणार. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना.